Hello students, बोर्डचा पेपरमध्ये कशा पद्धतीनं एखादा पेपर चेक केला जातो हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले. बोर्डमध्ये पेपर नेमका कसा तपासला जातो याबाबतीत अनेक शंका असतात, त्या आपल्या मागील व्हिडिओमधून दूर झाल्या. आता यानंतर खूप मुलांना प्रश्न असा पडलेला असतो की बोर्डमध्ये नेमका आपला रिझल्ट कसा तयार होतो. मुलांनो, अनेक प्रश्न असतात सर्वांच्या मनात. BEST OF 5ने RESULT तयार होतो म्हणजे काय? BEST OF 5 means what? What is mean by best of 5 and how our result is ready? So many questions are there. एवढे सारे प्रश्न मनामध्ये आहेत. या सर्व प्रश्नांचीच तुमच्यासमोर उकल घेऊन मी आज आलेली आहे. या सर्व प्रश्नांचं आपल्याला उत्तरं शोधायचे आहेत. BEST OF 5 म्हणजे काय? बोर्डमध्ये आपला रिझल्ट कशा पद्धतीनं तयार होतो? मला किती मार्क्स पडले म्हणजे मी पास होऊ शकेल? एखाद्या विषयामध्ये जर मला कमी मार्क्स पडले किंवा एखादा विषय मला खूप अवघड जातोय तर मग आता मी काय करू? मग मला या विषयाचं फार टेन्शन येत आहे, तर मग मी काय करू? असे अनेक प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. Don't worry, एखादा विषय जरी अवघड जात असेल तर व्हिडिओ पाहत राहा. यामध्ये मी तुम्हाला छानसं असं सोल्युशन सांगणार आहे की एखादा असा अवघड जरी विषय जात असेल तर त्यासाठी आपल्याला आता काय करता येईल. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या एका व्हिडिओतनं घेणार आहोत. चला तर मग मी गोदावरी तुमचं सर्वांचं स्वागत करते Easy English Grammar for 8, 9, 10 या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. मुलांनो, परीक्षेचं टेन्शन सर्वांनाच येतं, त्याहीपेक्षा बोर्डचे रिझल्ट कशा पद्धतीनं तयार होतात ही आपल्या सर्वांसाठी एक अननोन गोष्ट असते. आपल्याला ते माहिती नसतं आणि बहुधा कुणी ते सांगतही नाही. तर यूट्यूबवर पहिल्यांदाच मी घेऊन आले आहे की बोर्डचा रिझल्ट नेमका कशा पद्धतीनं तयार होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तशाच पद्धतीनं BEST OF 5 म्हणजे काय? BEST OF 5च्या सहाय्यानं आपले मार्क्स वाढतात. कसे वाढतात? आपल्याला BEST OF 5चा फायदा काय? चला तर हे सर्व आपण जाणून घेऊया. तर मुलांनो, हे सर्व तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि मला माहिती आहे तुम्ही 100% लाईक करणार आहात, कारण हा व्हिडिओच एवढा इंटरेस्टिंग आहे आणि या प्रकारचे अनेक व्हिडिओ, अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येते. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. बेल आयकॉन पण दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील आणि आलेला व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल.
सो पहा स्टुडंट्स, आता आपल्याला पाहायचं आहे की बोर्डचा रिझल्ट नेमका कशा पद्धतीनं तयार होतो. तर पहा मुलांना, तुम्हाला विषय किती असतात? ओके, तुम्हाला बऱ्याच जणांना वाटत असेल की विषय आपले 8 किंवा 9 असतात. हो, तुम्हाला तसं वाटतं कारण तुम्ही मॅथ फर्स्ट सेकंड असे 2 विषय धरता, सायन्स फर्स्ट सेकंड असे 2 विषय धरता. तर मुलांनो, हे विषय जरी फर्स्ट सेकंड असे 2-2 पेपर जरी असले तरी याचा रिझल्ट पहा या पद्धतीनं, अशा पद्धतीनं येत असतो. म्हणजे फर्स्ट सेकंड दोन्हीचे मार्क्स एकत्रित येऊन रिझल्ट तयार होत असतो. त्यामुळे टोटल जे विषय आहेत ते बघा, सर्वात प्रथम मराठी, हिंदी किंवा संस्कृत जो तुमचा विषय असेल, सेकंड लँग्वेज, तर सेकंड लँग्वेज तुमची हिंदी असेल किंवा संस्कृत असेल, थर्ड लँग्वेज इंग्लिश, मॅथ, त्यानंतर सायन्स आणि सोशल सायन्स असे आपले टोटल 6 विषय असतात. ओके, आता यामध्ये काही विद्यार्थ्यांचं टेक्निकल हा विषय असतो. तर टेक्निकल हा विषय जर असेल तर यापैकी म्हणजे ह्या 6 विषयांपैकी एखादा विषय जो आहे तो त्यांचा नसतो. म्हणजे जर टेक्निकल असेल तर काही विद्यार्थ्यांनी सोशल सायन्स सोडलेलं असतं, मग सोशल सायन्सच्या ठिकाणी त्याचे टेक्निकलचे मार्क्स येतात. त्यामुळे विशेष काहीच फरक पडत नाही, फक्त इथला एक सब्जेक्ट मायनस होतो टेक्निकलवाल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्याऐवजी इथे टेक्निकलचे मार्क्स येतात. सो स्टुडंट्स, आज मी तुम्हाला विदाऊट टेक्निकल सांगते आहे की समजा तुमचे हेच 6 विषय असतील तर या 6 विषयांचे आपल्याला रिझल्ट आपला कशा पद्धतीनं तयार होतो. पहा मुलांनो, तुमची रिटर्न परीक्षा असते 80 मार्क्सची, मराठीचा पेपर 80, हिंदी, इंग्लिश हे सर्व 80 मार्क्सचे असतात. मॅथचे पेपर पार्ट 1 पार्ट 2 हे 40-40 मार्क्सचे पेपर असतात, टोटल मिळून 80 मार्क्स होतात. इंटरनल असेसमेंट असतं 20 मार्क्सचं आणि म्हणून टोटल मार्क्स होतात 100. तशाच प्रकारे सायन्सचे सुद्धा पार्ट 1 पार्ट 2 40-40 मार्क्सचे पेपर असतात, ते टोटल मिळून होतात 80 मार्क्स आणि त्याचेसुद्धा ओरल म्हणजे प्रॅक्टिकलचे मार्क्स असतात 20, ते सर्व धरून टोटल मार्क्स होतात 100. सोशल सायन्स 80 आणि इंटरनल असेसमेंटचे म्हणजेच एक परीक्षा होत असते तर त्या परीक्षेचे इंटरनल असेसमेंटचे 20 मार्क्स असे टोटल असतात 100 मार्क्स. तर स्टुडंट्स, हे सर्व जे तोंडी परीक्षेचे मार्क्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, तिन्ही भाषा विषय मॅथ्स, सायन्स आणि सोशल सायन्स, तर हे 20 आउट ऑफ मार्क्स असतात. हे तुम्हाला स्कूलकडनं तुमच्या सर्व परफॉर्मन्सनुसार आणि झालेल्या सर्व एक्झाम्सनुसार तुम्हाला सहसा सर्व स्कूलमध्ये हे अबाउट 20 मार्क्स पडत असतात. म्हणजे कुणाला 18, 20 किंवा 19 अशा प्रकारचे मार्क्स हे तुम्हाला या सर्व एक्झाममध्ये मिळत असतात. त्यानंतर ह्या ज्या रिटन एक्झाम आहेत यामध्ये तुम्हाला बोर्डमध्ये ज्या परीक्षा होतात त्या परीक्षेमधनं जे जे मार्क्स पडतात ते तुम्हाला इथे मिळतील. आता पहा, म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येक पेपर हा तुमचा 100 मार्क्सचा होतो. टोटल विषय आहेत 6, टेक्निकल जरी असेल तरी यातला एक विषय मायनस होईल, त्या ठिकाणी तुम्ही टेक्निकल धरा, म्हणजेच तुमचेही 600पैकी गुण होतील. तर आता ह्या 600पैकी काय केलं जातं, तर 600पैकी आपल्याला किती गुण मिळालेले आहेत त्यानुसार आपलं पर्सेंटेज काढलं जात असतं. तर पहा, पर्सेंटेज काढण्यासाठी कशा पद्धतीनं हे पर्सेंटेज काढलं जातं. तर पर्सेंटेज बघा, आपल्याला किती गुण मिळालेले आहेत, मिळालेले गुण त्याला डिवाइड करायचं आहे एकूण गुणांनी आणि याला मल्टिप्लाय करायचं आहे 100नी. अशा पद्धतीनं आपण या सूत्राच्या सहाय्याने आपण आपलं पर्सेंटेज जे आहे प्रत्येक विद्यार्थी स्वतःचं पर्सेंटेज काढू शकतो. समजा मी इथे एक एक्झाम्पल घेऊन दाखवते आहे तुम्हाला. समजा एका विद्यार्थ्याला एकूण गुण 480 मिळालेले आहेत. या 600 गुणांपैकी समजा 480 गुण मिळालेले आहेत. तर आता आपल्याला 480चं पर्सेंटेज काढायचं आहे. आपण 6 विषयांनुसार याचं पर्सेंटेज काढतो आहोत. तर 480 भागिले एकूण गुण 600 गुण एकूण आणि इंटू 100. आता याचं जर आपण सॉल्व केलं तर 0 0 कट होतील आणि 6नी 48ला जर डिवाईड केलं तर 80 उत्तर मिळेल तुम्हाला. म्हणजे या विद्यार्थ्याला जर 480 एकूण मार्क्स पडले असतील 600पैकी तर त्या विद्यार्थ्याचं पर्सेंटेज असेल 80%. ओके स्टुडंट्स, तर पहा 6 विषय आहेत, 6 विषयांमध्ये या पद्धतीनं आपलं हे पर्सेंटेज जे आहे ते काढलं जातं. पण मुलांनो, तुम्हाला सांगते मी अतिशय महत्त्वाची गोष्ट की आता खूप जण म्हणतात हे 80% टक्के कसे काढायचे हे समजलं, हे 6 विषय आहेत, 600पैकी मार्क्स पडतात आपल्याला. पण मुलांनो, जो रिझल्ट ॲक्च्युअल तुमचा बोर्डचा येतो तो येतो BEST OF 5 या रूलनुसार. तर BEST OF 5 म्हणजे नेमकं काय मुलांनो, लक्षात ठेवा, BEST OF 5नुसार जो रिझल्ट तयार होतो त्यामध्ये तुम्हाला निश्चितच याचा फायदा होत असतो. BEST OF 5मुळे तुमचे गुण वाढत असतात. बघा इथे मी जे एक्झाम्पल घेऊन दाखवले याच्यामध्ये 600पैकी गुण आहेत आणि 600पैकी जर 480 मार्क्स पडलेले असतील तर 80% होतात. ओके स्टुडंट्स, 80%. आता आपण हेच गुण जर आपले BEST OF 5नुसार आपल्याला पडले तर कशा पद्धतीनं आपल्याला मार्क्स मिळतील आणि आपले पर्सेंटेज कसे वाढतात, BEST OF 5 म्हणजे नेमकं काय असतं, काय केलं जातं BEST OF 5मध्ये आणि या BEST OF 5चा फायदा आपण कशा पद्धतीनं करून घेऊ शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडत असेल, तुम्ही लाईक नक्की केलं असेल मला माहिती आहे, नसेल केलं तर एक क्लिक जरूर करा, कारण BEST OF 5 कसं आहे, त्याचा फायदा आपल्यासाठी काय होतो. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमचं टेन्शन दूर करेल की तुम्हाला जर एखादा विषय हार्ड जात असेल तर त्याचं सोल्युशन काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण तुम्हाला याचा निश्चित खूप फायदा होणार आहे. सो स्टुडंट्स, आता पाहूया की BEST OF 5 म्हणजे नेमकं काय आणि BEST OF 5चा आपल्यासाठी काय फायदा होतो. सी स्टुडंट्स, आता BEST OF 5 म्हणजे काय? So what is mean by best of 5? क्या होता है BEST OF 5? कैसे करेंगे BEST OF 5 से हमारा रिझल्ट तयार बोर्ड वाले लोग? तर पहा कशा पद्धतीनं बोर्डमध्ये हा रिझल्ट आपला तयार होतो. पहिले तर BEST OF 5 समजून घेऊया. What is mean by best of 5? तर पहा स्टुडंट्स, मी इथे तुम्हाला गुण दाखवलेले आहेत एका विद्यार्थ्याचे. ऑब्टेन मार्क्स म्हणजे मिळालेले गुण दाखवलेले आहेत प्रत्येक विषयात. सपोज मराठीमध्ये या विद्यार्थ्याला 75 गुण आहेत, हिंदी किंवा संस्कृतमध्ये 80 आहेत, इंग्रजीमध्ये 70 पडलेले आहेत, मॅथ चांगला विषय असतो, स्कोरिंग सब्जेक्ट आहे, 90 मार्क्स पडलेत, सायन्समध्ये 88 आहेत आणि सोशल सायन्समध्ये 77 आहेत. एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. सपोज या सर्व विषयाची म्हणजे या 6 विषयांची जर टोटल केली तर ती होते 480. म्हणजे बघा, या 6 विषयांपैकी 480 गुण या विद्यार्थ्याला पडलेले आहेत. आता याचं जर आपण पर्सेंटेज काढलं 6 विषयांप्रमाणे तर हे 80% येतं. हे आपण आत्ताच सुद्धा पाहिलेलं आहे. तर म्हणजे एका विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थ्याला या पद्धतीचे मार्क्स पडलेत, 600 पैकी जर त्याचे मार्क्स आले असते, आता आपण हा BEST OF 5चा रूल पाहतो आहे, पण मी 5च्या ऐवजी 6 सांगते आहे. 6 म्हणजे 600 पैकी जर गुण धरले असते तर या विद्यार्थ्याला 80% मार्क्स पडले असते. परंतु स्टुडंट्स, आता BEST OF 5 म्हणजे काय आणि या पद्धतीनं निकाल तयार होतो का? तर नाही, या पद्धतीनं मुलांनो निकाल तयार होत नाही. या पद्धतीनं तयार होत नाही. म्हणजे या विद्यार्थ्याला 480 मार्क्स पडले असतील तर 80% पर्सेंटेज त्याचं येत नाही. BEST OF 5ने कसा फायदा होतो बघा. आणि what is mean by best of 5? तर BEST OF 5 म्हणजे काय? तर पहा स्टुडंट्स, ह्या जे सर्व 6 विषय असतात या 6 विषयापैकी ज्या विषयामध्ये सर्वात कमी गुण आहेत त्या विषयाचे गुण गृहीत धरल्या जात नाहीत. पुन्हा एकदा ऐका, प्रत्येक विषयाच्या गुणांमध्ये सगळ्यात टोटल ज्या विद्यार्थ्याला कमी मार्क्स पडले, ज्या विषयात कमी मार्क्स पडलेत त्या विषयाचे मार्क्स हे टोटल करत असताना धरले जात नाहीत. म्हणजेच 6 विषयापैकी फक्त इथं 5 विषयांचे गुण धरले जातात, म्हणून याला म्हणतो आपण BEST OF 5. फक्त 5 गुण 5 विषयांचे. मग आता एक विषय नेमका कोणता सोडला जातो? तर ज्या विषयामध्ये कमी मार्क आहेत, बघा ज्या विषयात कमी मार्क आहेत तो विषय हा बोर्डाकडनं मार्क्स किंवा गुणदान देण्यासाठी धरण्यात येत नाही. म्हणजेच याचे आता इथं बघा 70 मार्क्स पडलेले आहेत, 75, 80, 90, 88, 77 यामध्ये सगळ्यात कमी इंग्रजीमध्ये मार्क्स आहेत. तर मग इंग्लिशचे हे 80 मार्क्स जे आहेत ह्या गुणामध्ये धरल्या जात नाहीत, म्हणून त्याला म्हणतात BEST OF 5. म्हणजे ज्या ज्या विषयात तुम्हाला बेस्ट मार्क्स आहेत तेच 5 विषय घेतल्या जातात, ज्यामध्ये बेस्ट मार्क्स नाहीत तो विषय यामध्ये गुणदान करताना घेतल्या जात नाही, काउंटिंग करताना घेतल्या जात नाही. मग आता मी तुम्हाला एक सांगितलं होतं की काय बरं आपल्याला करता येईल की एखादा विषय हार्ड जात असेल, पहिले आपण हे समजून घेऊया आणि मी तुम्हाला नक्की सांगते की आपल्याला काय करायचं आहे. एखादा विषय हार्ड जात असेल तर याचं मी सोल्युशन तुम्हाला देणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल तुम्हाला आणि तुम्ही तो पाहणारच आहात. तर बघा BEST OF 5मध्ये मग काय केलं जातं. आता हे जे 5 विषयाचे गुण आहेत, बेस्ट बेस्ट मार्क्स मिळालेले 5 विषय निवडले जातात, त्याचं टोटल केलं जातं. इथे टोटल झालेलं आहे बघा 410. आता याचे तुम्हाला वाटेल की 480चे आमचे 410 झाले, गुण कमी झाले, तर गुण कमी होत नाहीत, उलट त्याचा फायदा कसा होतो बघा. आता ह्या 480चं पर्सेंटेज काढला जातो. पुन्हा आपल्या पहिल्याच सूत्रानुसार पर्सेंटेज काढण्यासाठी आपण काय करतो, मिळालेले गुण डिवायडेड बाय एकूण गुण आणि त्याला गुणाकार करायचा असतो 100ने पर्सेंटेज काढण्यासाठी. मग आता इथे विद्यार्थ्याला 410 मार्क्स पडले, डिवायडेड बाय 500, 500 लक्षात घ्या, इथे 600ने डिवाइड करायचं नाही, 5च विषय आहेत त्यामुळे 500ने आपल्याला डिवाइड करायचं आहे. आणि हे जर तुम्ही डिव्हिजन करून घेतलं तर तुमचं पर्सेंटेज येणार आहे 82. सी स्टुडंट्स, मार्क्स कमी झाले तरी पण फायदा कशा पद्धतीनं होतो बघा. 6 विषय असतील तर 80% होत असतात, 5 BEST OF 5 जर काढले तर तुमचं पर्सेंटेज 82 होतं. सी म्हणजे BEST OF 5मुळे विद्यार्थ्याला फायदा होतो आणि असा फायदा विद्यार्थ्याला व्हावा, त्याचं पर्सेंटेज वाढावं यासाठीच कदाचित BEST OF 5 हा रूल काढलेला आहे आणि त्याचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो. एक तर हा फायदा होतो, मी तुम्हाला सांगितलं BEST OF 5 means फायदेच फायदे, BEST OF 5 म्हणजे फायदेच फायदे. पहिला हा फायदा होतो की त्याचं पर्सेंटेज वाढतं तुमचं. दुसरा फायदा हा होतो की जर आता एखादा विषय तुम्हाला यातला खूप हार्ड वाटत असेल, त्याचं जर तुम्हाला टेन्शन येत असेल तर पहा स्टुडंट्स, काही हरकत नाही ना. तुम्हाला जर एखादा विषय हार्ड जात असेल, सपोज इथल्या विद्यार्थ्याला हा इंग्रजी अवघड जातोय, सपोज इंग्रजी अवघड जात असेल तुम्हाला, तुम्ही इंग्रजीचं टेन्शन नका घेऊ. तुम्हाला जेवढे मार्क्स इंग्रजीमध्ये स्कोअर करता येतील तेवढे तुम्ही घ्या, टेन्शन न घेता. म्हणजे तुम्ही असं गृहीत धरू शकता की BEST OF 5 आहे, एखादा विषय जर आपल्याला खूप टफ जात असेल तर जितकं होईल तेवढं टेन्शन न घेता आपण त्याचा अभ्यास करायचा आहे. त्याचे मार्क BEST OF 5मध्ये धरले जाणार नाहीत.
समजते? BEST OF 5मध्ये तुमचे जे इतर विषय चांगले आहेत, ज्याला छान पर्सेंटेज पडलेले आहेत, त्याचेच मार्क्स काउंट होणार आहेत. त्यामुळे एखादा विषय, फक्त एखादा विषय जर तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर त्याचं टेन्शन घेऊ नका. अभ्यास तर करावाच लागेल, पण त्याचं टेन्शन घेऊ नका आणि बिना टेन्शन घेता तुम्ही जर त्या विषयाचा अभ्यास करत राहिलात तर अशा पद्धतीनं कम्पॅरेटिव्हली एका विषयाला जर कमी मार्क पडले तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि मग त्यात बिना टेन्शनचा तुम्ही जर अभ्यास केलात तर इतर 5 विषयांचा अभ्यास तुम्ही अजून चांगल्या पद्धतीनं करू शकाल. त्यामुळे एखादा विषय जर खूप टफ जात असेल तर त्याचे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण BEST OF 5 आहे ना. तर BEST OF 5 असल्यामुळे आपल्याला असे दोन फायदे होतात स्टुडंट्स. एक तर आपलं पर्सेंटेज जे आहे ते पर्सेंटेज वाढतं आणि त्याचबरोबर BEST OF 5मुळे आपल्याला जर एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचं टेन्शन आपलं कमी होतं, म्हणजे त्याचं टेन्शन न घेता तुम्ही अभ्यास करू शकता. तर स्टुडंट्स, अशा पद्धतीनं BOARDचा RESULT जो आहे तो BEST OF 5च्या मदतीनं तयार होत असतो आणि याच पद्धतीनं आपल्याला मार्क्स जे आहेत ते वाढवून मिळतात BEST OF 5मुळे. आणि त्यामुळे BOARDने आपल्याला विद्यार्थ्यांचं टेन्शन कमी करण्यासाठी BEST OF 5 हा रूल आणलेला आहे. सो स्टुडंट्स, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल मला माहिती आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की समजा 35 मार्क्स जरी पडलेले नसतील, कमी मार्क पडले, 33 पडले, 30 पडले, तरी पण मी पास होऊ शकतो का? तर यस गाईज, पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहणार आहोत की मला जर एखाद्या विषयात कमी मार्क पडले, बाउंड्रीवर पडले, 33 पडले, 30 पडले, कमी पडले, 35पेक्षा कमी, तर मी पास होईल का? आणि तर मी नक्कीच पास होऊ शकतो. तर आणखी काही रूल्स घेऊन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की भेटेल. तोपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा पद्धतीचे व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी घेऊन तुमच्यासाठी येत असते. सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि watching for thank you so much. Thank you students.